झाली की तयार पिलो. डोळं त्याचा अंग केवढीशा गेले बघ. पावसाने पडली की काय आरलंय सगळं इथलं. पाऊस सारखा चालू आहे, लय नुकसान झालंय बाबा. इथली चांगली अंडी की साईडला
हम्म, थांबा का,
टिचलेलं आहे ती राहू दे, ती आखलेली असतील.
आखलेली नाही हो.
नाही नाही
हो.
असू दे, ती काढल की फोडते की परत फोडतेच की.
ते टिचलेल्या अंड्यात नाही निघत. नाही व.
आजच्यात असेल काय काय अंडी आता इथनं पुढं.
हिथनं पुढं आताशी आठ दिवस झाले ते, अजून पंधरा दिवस जायचं.
पंधरा दिवस झाले ते.
आठ दिवस झाले विचरा.
आयला विचारतो किती दिवस झाले ते विचारतोच. झालेत का तयार?
मग काय तर हो का, तयार व्हायला लागले ते.
बघू बघू की बरं इकडे एक. थांब परे थांब,
हो.
कुठे तयार झाले तेव्हा.
ही रे शिरा बिरा दिसतात का तुम्हाला? तयार व्हायला लागल्यात आठ दिवसाचे.
होय का,
अयो काय झालं ग बया?
हो, रक्त.
जाळी पडली
अ काय झालं? हा अयो बया ग, काय ग झालं?
पावसातच पडली आहे. आरलं इथं
घसरले असं लागत.
घसरली.
हा घसरली असेल काय?
हो काय झालं?
कवा रातची पडली असेल आता काय.
हो का, असे टिचले ते.
ठेव ठेव ते ठेव.
चांगली असलेली ठेव संजय, ती लई ती झाली ती काय.
चल परे आईकडे जाऊ आपण.
पण अशात अशात थोडीच काढणार आहेत हो काही. हो का, अशी
काढते ठेव आपलं.
आखली होती बरं का सगळी.
आखली नाही ती, ती जाळी पडल्यामुळे दणका बसला अंड्याला.
हा
ए बया पावसानं ए काय ग?
ती पडदा पण तुटलाय बांधलेला पावसाने. पाऊसच चालू आहे नुसता. पाईपलाईन सगळी उघडी पडली आपली.
पिलं लय काढली असती कोंबडीने.
सगळी आखली ती अंडी आहे का नाही?
हो हो, पिलं तयार. हो हो,
हम्म.
डोळा तयार झाला बघितलं.
फोडायचा का एक बघायचं फोडून
आता हे तुम्हाला दिसत नाही तयार झालेले अंड.
थोडं बरं.
हं?
त्यात नाही झालं तर तयार व्हायला लागलं होतं.
झाले हो का, जीव तयार व्हायला लागले हो का, शिरा तयार झाला सगळा.
हा तिथं नको टाकू ती वाशी तिथे लांब टाकावं लागेल.
धरायचं होतं. हो, तयार व्हायला लागलं.
ठेव ती तसंच ठेव की मग ती गोहळेल ठेव, निघेल तेवढं निघेल.
अहो हे नाही निघणार.
ती पण चांगलं.
हे वय.
हा ठेव ती पण तयार व्हायला लागली ती.
ठेवते पण
गटगट वाजते.
मग ते वाजणारच की आता तयार लागले म्हणलं. ठेवा.
आपल्या बापाला तरी निघतेली का अशी?
बघ बरं बापाला विचारून.
हम्म माझंच सांगते हो.
नको तसं हात लावा. ठीक आहे,
हे टाकून द्यावी ते.
तिकडं चल बरं बघू खोडून तिकडं.
जरा बघू फोडून जा. हा मी नाही येत आता.
नको चल की तू, मी मोबाईल धरलाय.
हम्म.
चल
नो. नाही निघणार राव.
चल बघू. सकाळ सकाळ धाड दिसणं आवाज आलाय जाळी पडल्याला.
गाडी जाळी कधी आलता?
गा जाळी पडलेला ग आलता की मला वाटलं ते कुत्र बित्रच उड्या हाणून गेले.
हा एकदा आला होता ना.
हा इकडे घे, चल कट्यावर बघू आपण. जाय ते आण इकडं.
ते खरं लय उंचीमुळे सगळं हे झालंय. जाळे आपण खरं इकडं कुठेतरी मांडाय पाहिजे.
किती पावसाने नुकसान होतंय बघ बरं.
कोंबडी बसायला
दारात सगळे शेवाळ चढायला लागले पावसाचं, सारं चिखल चिखलच झालंय. आणि इकडे याच
धरावं तुम्ही बाहेर.
रातभर पाऊस चालू आहे, कमीच नाही. इथं बघ हळूहळू फोड की ह्याच्यावर ह्याच्यावर फोडायचे. झाली की तयार पिलो. डोळं त्याचा अंग केवढे गेले बघ. पंधरा दिवस झाले बघा कोंबडी बसवलेली आणि एवढं नुकसान झाले पावसाने आमचं आज. हे बघा पिलू तयार झाले कसं. एवढी सगळी अंडी खराब झाली, त्यात पण तयार झाले पिलू. बघा ही जाऊ दे आता, झालं नुकसान. पाऊसच बंद नाही, रातभरच पाऊस चालू आहे.
बघू आता आणायला लागते.
काढल तीन आठवडे आई बसले म्हणल्या
हं?
इतके गावभर आहे आमच्या मित्रांनो, अंडी आणली होती फिरून.
पिल्लं काढूस ती बसणार. आता ही सगळी अंडी काढून वीस अंडी त्याच्या खाली ठेवली.
काय होता की दुसरी
आता तिला किती वाईट वाटतंय बघा बरं तुम्ही.
उशीवर तर घेतली उशी तर
अहो, इकडे या जरा. हे बघा पोरगी काय करते हो का.
लय नुकसान झालं बाबा अंड्याचं.
कशाचं आता पिलं काढली असती,
मस्त पिल्लं काढले सगळ्या पिल्लं तयार,
आ
पिलं पिलं काढली असती.
सगळ्या बाहेर पिल्लं तयार.
अरे आता
आज किती पंधरा दिवस झाले ना. पण त्यात बघितलं का मुंडकं तयार झाले, अंग तयार झाले, डोळं कसं दिसत होतं.
कवा गेले
झाले की बघायचं तुला.
आता बघ ना, शुक शुक्रवारपासून काढली.
हाय ती की अंडी चांगली आहे ती काय काय अजून
पिल्लू आणलंय तो पप्पांनी येऊ.
किती दहा पंधरा आहे ती का? वीस अंड्यावर बसावली आहे.
किती अंडी बसवली होती?
वीस
वीस अंड्या होय.
तो पप्पांनी व्हिडिओ काढलाय तो.
ए परी, टोपी आण, टोपी आण.
आता तू
गबसाकी काय बिशी
टोपी.
कुठं चालली?
टोपी घ्यायला.
परीला टोपी लावती होय. आईचा मूडच गेला, झोपच गेली आईची सगळी.
मग काय तर
हा
तुम्ही पण वाजलेली का बघितली सांगा? आम्ही तर बाहेर असून आम्हाला
अगं
अहो वाजलेली जर कळली असती तेवढीच अंडी फुटली असती.
माहिती नाही. हं? ते आता तुला दावा पाहिजे तर भरताना हो किती यायची हो
नाही तसं घाण दिसते.
एक र एक पिलं एक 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 कसं झालं
भरली का जाळी तिथली घाण?
मग काय तर उचलून ठेवू लांब साईडला.
तो इथलं सगळं पडलंय घुशीच्या बोळांमुळं पडली, आरलंय सगळं.
हं?
ते काय ह्या बोळामुळं
अरे पण इटा कुठं ती बॉय कुठं का ते आता साहेब तवा ही इट तरी हल्ली का? ते काय झालं
ही काय ही पडली होती ही बाजू.
इथनं जाताना का नाही, इथं असं जाताना हे तिकडे जाण्यापेक्षा असं जाताना असं असं केलं असं.
नाही कोण नव्हतं.
हं?